नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सर्वेश कबीरला म्हणत असतो, कबीर तू काय बोलतो हे मला नाही कळत पण नाही आणि दिसत पण नाही. तेवढ्यात लगेच माया आता सर्वेशकडे येते आणि म्हणते, तुला कसं दिसेल, तुझ्या डोळ्यावर तर आंधळी पट्टी बांधली आहे ना, त्यामुळे ही विषारी नागिन आपल्या मुलीच्या संसारावर फना करून बसली, ते कसं दिसेल तुला? पण दिसत असेल पण तुला कळतच नाही आहे सर्वेश. मी एवढी जीव तोडून ओरडून ओरडून सांगत होते पण तरीही तू कधीही माझं ऐकलं नाही. आता मात्र सर्वेश लगेच कबीर समोर येतो आणि म्हणतो, कबीर तू कुठल्या प्रेशरखाली बोलतोय का हे? कुठलं प्रेशर असेल तुला सांग ना. सोशल मीडियाचं काही पॉलिटिकल आहे का? जे काही असेल ते सगळं सांग, मी लगेच सॉल्व करेल, पण असं काही बोलू नको. तेव्हा कबीर म्हणतो, नाही मामा, आज कसलंही प्रेशर नाही आणि कसलाही दबाव नाही, कारण खूप दिवसांनी असं मन हलकं झाल्यासारखं वाटतंय, मनावरचं ना ओझं उतरल्यासारखं वाटतंय. आता मात्र सर्वजण कबीरकडे रागाने बघत असतात. तेव्हा लगेच वैनात आता कबीरवरती जोरात ओरडतात आणि म्हणतात, अरे कबीर तुला लाज नाही वाटत का? अरे इथे आम्हाला अंधारात ठेवून तू म्हणतोय तुला आज हलकं झाल्यासारखं वाटतंय. अरे कमीत कमी आम्हाला नको सांगू पण तुझ्या आईवडिलांना तर सांगायचं ना, त्यांना पण तू अंधारात ठेवलंय. तेव्हा आता कबीर लगेच वहिनींजवळ येतो आणि म्हणतो, मी सांगण्याचा प्रयत्न केला होता, मृण्मयीला मागच्या वेळेस मी सांगितलं होतं. आता माया लगेच कबीरवरती ओरडते आणि म्हणते, कबीर गप्प बैस, खोटं नको बोलू. आता स्वतःच्या अंगाची कातडी निघायला लागली तेव्हा आता खोटं नाटं सांगायला लागला ना तू. तू कधी सांगितलं मृण्मयीला? मृण्मयी याने तुला कधी काही सांगितलंय का? आता मात्र ती कबीरला आणखीन काही बोलणार तेच मृण्मयी म्हणते, थांब मम्मा, कबीर बोलतोय ते बरोबर आहे, सांगितलं होतं त्याने मला. तेव्हा आता सर्वेश लगेच मृण्मयीला बोलतो, काय तुला सांगितलं होतं आणि तू मला काहीच बोलली नाही मृण्मयी? एवढी मोठी भिंत कधी निर्माण झाली आपल्यात, का सांगितलं नाही तू मला? तेव्हा मृण्मयी म्हणते, ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट नव्हते का त्याच वेळेस कबीरने मला हे सगळं काही सांगितलं होतं. मग मृण्मयी पाठीमागे कबीरने तिला लग्नाचे सत्य सांगितले ते सर्व काही सांगते. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, अगं मृण्मयी तुला सगळं माहीत होतं तर तू आम्हाला का नाही बोलली? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, याच्यामुळे हा कबीर खोटारडा आधी सत्य सांगतो आणि नंतर पुन्हा तो माझ्याशी खोटंच बोलला, त्यामुळे मी किती चांगला आहे हे सगळ्यांना पटवून दिलं म्हणून. तेवढ्यात आता लगेच गुंजा म्हणते, नाही मृण्मयीताई असं काहीही नाही आहे, त्यावेळेस मीच साहेबाला माघार घ्यायला सांगितली होती. तेव्हा आता वहिनी लगेच गुंजाजवळ येतात आणि म्हणतात, ए गप गं तू, तू मध्ये एक शब्दसुद्धा बोलायचा नाही हां, स्वतःला खूप शानी समजते ना, कुठून आली गावरान खेड्यागावातून काय माहिती, आणि इथे माझं घर गढूळ करून टाकलंय, आमच्या पोरावरती असली तुझी सावली पडली आणि काय केलंय काय.
माहीत. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, वहिनी यात तिची काहीही चूक नाही आहे. तिने हे फक्त आपलं घर वाचवण्यासाठी केलंय. आपल्या घरात वाद क्लेश होऊ नये म्हणून गुंजाने हे सगळं केलंय. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, हे असं सत्य लपून कुठलं घर वाचवणार आहात तुम्ही? आता लगेच कबीरचे बाबा गुंजाला म्हणतात, आई मानती ना तू हिला? आई म्हणत होती ना, मग तिच्याच मुलाशी असं वागली तू, तुला काही लाज वाटत नाही का? तेव्हा कबीर म्हणतो, हे बघा बाबा, हे सगळं परिस्थितीमुळे घडून आलंय आणि आजपर्यंत गुंजा आणि मी इथपर्यंत कसंबसं आलोय. तेव्हा लगेच काका म्हणतात, कबीर परिस्थितीशी पळवाटा काढू नको आता, हे सगळं चुकीचं वागला आहात तुम्ही. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, हो काका बरोबर बोलताय तुम्ही, हे चुकीचंच आहे. पण ज्या ज्या वेळेस मी मृण्मयीला सत्य सांगण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस तिच्या जीवावरती बेतलं. एकदा तर आईलाही खूप बी पी वाढला होता, त्यामुळे कसं सांगणार मी? सांगा ना तुम्ही, अशा परिस्थितीत मी कसं सांगणार? तेव्हा लगेच आता कबीरचे बाबा कबीरच्या खाडकन कानामागं ठेवतात. मग आता कबीरचे बाबा लगेच सर्वेश मामासमोर येऊन उभे राहतात, हात जोडतात आणि म्हणतात, दादा माफ करा आम्हाला, आमच्या मुलाने तुमच्या मुलीला फसवलं. एक लग्न झालेलं असतानाही तुमच्या मुलीबरोबर दुसरं लग्न केलं. खरंच आमचे संस्कार कुठेतरी कमी पडलेत. आज कबीर आमचा मुलगा आहे हे म्हणायला पण लाज वाटते. असे म्हणून आता लगेच कबीरचे बाबा सर्वेश मामाच्या पाया पडू लागतात. तेव्हा सर्वेश मामा बोलतात, अरे अशोक असं काय करतोय तू? तुम्ही जरा शांत बसा बरं. तेव्हा आता इथे मधुही म्हणते, हो दादा खरंच माफ करा आम्हाला. तेव्हा सर्वेश म्हणतो, शांत व्हा बरं तुम्ही, मला जरा आधी कबीरशी बोलू द्या. मग आता सर्वेश मामा लगेच कबीरजवळ येतात आणि म्हणतात, कबीर अरे तू आणि मृण्मयी लहानपणापासून एकमेकांना ओळखताना, तुम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करत होता ना, मग तू हे डोंगरवाडीला जाऊन लग्न का केलंस? ही पोरगी तुला एवढी आवडली का कबीर? बोल ना. तेव्हा लगेच गुंजा बोलते, काका म्या सांगते तुम्हाला सगळं. तेव्हा लगेच सर्वेश आता गुंजाकडे बघतो. तेव्हा माया तिच्यावरती ओरडते आणि म्हणते, गप ग तू, तू काय सांगणार आहे, एक शब्दही बोलू नको. मग आता सर्वेश लगेच मायाला शांत करतो आणि म्हणतो, थांब, काय म्हणते ते तरी ऐक. मग गुंजा आता डोंगरवाडीला झालेला सगळा प्रकार सांगते, कसं कबीर आणि तिने एक रात्र बाहेर काढली, त्यामुळे गावातील गुद्या कडूआजी सर्व लोकांनी मिळून त्या दोघांचं जबरदस्तीने लग्न लावलं. आता मात्र कबीर लगेच म्हणतो, मला आणि गुंजालाही हे लग्न मान्य नव्हतं, पण जबरदस्तीने त्या लोकांनी गुंजाला माझ्याबरोबर इथे पाठवलं. आता कबीर म्हणतो, मी गुंजाला आपल्या घरापासून खूप दूर ठेवण्याचा प्रयत्नही केला. मी तिला सुरुवातीला इथे आणल्या आणल्या एन जी ओमध्ये ठेवलं होतं, पण तिथेही डोंगरवाडीचा गावगुंड आला. तो तिचा जीव घ्यायला टपलेलाच होता. त्यामुळे मग मी कसं तिला बाहेर ठेवणार, म्हणून मी तिला घरात घेऊन आलो. आणि पुन्हा डोंगरवाडीला गेल्यानंतर त्या गावगुंडानेच माझ्यावरती गोळी झाडली होती. तीच गोळी गुंजाने स्वतःच्या अंगावरती झेलली आणि मला वाचवलं. आणि तसंही मी खूप वेळा तिला डोंगरवाडीला सोडण्याचा प्रयत्न केला आणि कितीदा तर तीही घर सोडून गेली मला न सांगता. पण आता लगेच वहिनी, मधू या सगळ्यांना आठवू लागतं की गुंजा बराच वेळा अशी अचानक घर सोडून गेलेली असते. तेव्हा कबीरचे बाबा लगेच गुंजाजवळ येतात आणि म्हणतात, गुंजा बाळा, खरंच तू आमच्या कबीरचा जीव वाचवला. आज आमचा मुलगा फक्त तुझ्यामुळेच आमच्यासमोर आहे. तू एवढं सगळं केलं आमच्या घरासाठी, पण मात्र एक गोष्ट आमच्यापासून लपवली, तुझं आणि कबीरचं लग्न झालं हे. पण निदान जिला आई म्हणत होती त्या मधूला तरी सांगायचं ना. आता लगेच मधू समोर येते आणि म्हणते, गुंजाने जरी मला हे सांगितलं नसलं तरी मला हे सत्य समजलं होतं. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. सर्वजण आता मधूकडे बघू लागतात. तेव्हा मधू म्हणते, हो दादा, आपण ज्यावेळेस पतंग महोत्सव केला होता ना, त्याच दिवशी मला कबीर गुंजाच्या लग्नाचे सत्य समजले होते. आता मात्र माया खूपच भडकते आणि लगेच मधूजवळ येते आणि म्हणते, म्हणजे सगळे मिळून आहात तर तुम्ही मिळून आम्हाला फसवत होता का? आता लगेच मधू म्हणते, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या. हो, पण मी काही गप्प बसले नाही. हे सगळं समजल्यानंतर मी खूप वेळा गुंजाला बाहेर जाऊन तिच्या पायावरती उभं करण्याचा प्रयत्न केला. आता लगेच वहिनी म्हणतात, मधू, तू एवढं मोठं सत्य लपवलं? अच्छा, म्हणून तर तू मृण्मयीला किचनचा ताबा दिला होता नाही का? आणि तुझ्या त्या मैत्रिणीचा मुलगा, त्याचे दोन लग्न झालं, कोणत्या मुलीचा स्वीकार करावा, तर हे होतं सगळं. कमाल या मधू तुझी. मग आता लगेच सर्वेश मामा बोलतात, ठीक आहे, जे झालं ते खूप चुकीचं होतं, पण आता पुढे काय करायचं हे बघावं लागेल आपल्याला. तेव्हा मृण्मयी बोलते, बाबा आता काय होणार आहे पुढे? मग आता सर्वेश लगेच बोलतो, रीतसर पद्धतीने आपण या दोघांचा डिवॉर्स करून घेऊ. झालं तर एकदा का गुंजा आणि कबीरचा डिवॉर्स झाला की मृण्मयी आणि कबीर पुन्हा आपल्या संसाराला नवीन सुरुवात करतील. तेव्हा आता मृण्मयी लगेच सर्वेशला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा सर्वेश म्हणतो, मृण्मयी अगं कबीरवरती तुझं खूप प्रेम आहे ना, आणि बघ त्यांनी किती धाडस केलंय, हे सगळं खरं सांगितलंय, याला खूप मोठं धाडस लागतं बरं का. आणि त्यात तुम्हा दोघांमध्ये अजूनही तेवढंच प्रेम असेल, त्यामुळे हे सगळं विसरून तुम्ही दोघं पुन्हा नवीन सुरुवात करू शकता, हो की नाही अशोक? असे तो कबीरच्या बाबांना म्हणू लागतो. तेव्हा कबीरचे बाबा म्हणतात, तुम्हाला जसं बरं वाटेल तसं करा. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, थांबा दादा, जरा मी स्पष्टच बोलते, कारण गुंजाचं पहिल्यांदा कबीरबरोबर लग्न झालंय, ती पहिली बायको आहे कबीरची, त्यामुळे गुंजा आधी सरपोतदारांची सून आहे. मृण्मयीनंतर आधी गुंजाचं आणि कबीरचं लग्न झालं, ते पण देवा ब्राह्मणाच्या साक्षीने, त्यामुळे तीच सरपोतदारांची सून आहे असे वहिनी म्हणू लागतात. तेव्हा मधू लगेच म्हणते, वहिनी हे कसं शक्य आहे, मृण्मयीला तिचा हक्क मिळायला हवा. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, अगं मधू असं कसं म्हणू शकतेस तू, अख्खं गाव गोळा झालं असेल त्यांच्या लग्नाला, आणि हो असं काय एकाला लगेच स्वीकारायचं आणि दुसऱ्याला सोडून द्यायचं असं नाही जमणार, सगळे काही विधी झाले असतील ना त्या लग्नाचे, त्यामुळे मला काही माहिती नाही.
गुंजाच आपल्या घरची सून होणार आहे, असे आता वहिनी खडसावून सांगतात. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कबीरचे बाबा म्हणत असतात, दादा आमचा मुलगा खूप चुकला आहे, त्याच्या वतीने आम्ही माफी मागतो आणि तुम्ही जसं म्हणाल तसंच होईल आता. मग लगेच कबीर म्हणतो, नाही, मला हे मान्य नाही आहे, मी माझं मन मोकळं केलं, आज सगळं काही सांगणार आहे मी तुम्हाला. मला हे लग्न मान्य नव्हतं, पण आता मला गुंजा आणि माझ्या लग्नाची जबाबदारी घ्यायची. माझं गुंजावरती प्रेम आहे, मी तुम्हा सर्वांसमोर कबूल करतो. आता मात्र सर्वांना धक्काच बसलेला असतो, तर मृण्मयी मात्र कबीरकडेच बघू लागते. तेव्हा लगेच तू बोलते, कबीर काय म्हणतोयस तू? आता सर्वजण कबीरला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र कबीर कुणाचंही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर इथे आता सर्वजण घरी आलेले असतात, तेव्हा बाबळी दरवाजातच बसलेली असते. गुंजा बोलते, आई काय झालंय तुला? कबीरही विचारू लागतोय, काय झालंय तुम्हाला? आता मात्र बाबळी कबीरवरती ओरडते आणि म्हणते, दूर व्हा, माझ्या मुलीपासून दूर व्हा, तुमची सावली पण तिच्यावरती पडू देऊ नका. त्यामुळे मित्रांनो, बाबळी आता काय निर्णय घेणार हे लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.